मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी अधिवेशनात मोठं वक्तव्य केलंय. मला एवढंच सांगायचं आहे, माझी लाडकी बहीण योजना कुठल्याही परिस्थितीत कायम ठेवायची आहे, काळजी करू नका. पण ते चालू करत असताना तो लाभ आम्ही जे ठरवलं होतं तो गरजू महिलेला मिळाला पाहिजे, असंही ते म्हणाले. यावेळी त्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील करदात्या, नोकरदार आणि ऊस उत्पादक महिलांबाबत वेगळा विचार सुरू असल्याचं अजित पवार यांनी सांगितलंय. योजना सुरूच राहणार असल्याचं अजित पवार यांनी स्पष्ट केलंय. परवाच महिला बाल विकासला तीन हजार सातशे कोटीचा चेक दिलेला आहे. महिलांना सव्वीस तारखेच्या आत पैसे येतील याची खात्री देतो, असं अजित पवार यांनी सांगितलंय. पुढे काय म्हणतायत अजित पवार, पाहूया.
तुमच्या फायनान्शियली जे चीफ अकाउंटंट जे चांगलं काम करतात त्यांना, आणि अशा पद्धतीने त्या पुरस्काराचं वाटप झालेलं आहे. इतर काही प्रश्न आहे त्याच्याबद्दल मी माझं सुतोवाच भाषणामध्ये केलेलं आहे. मी मीटिंग पण त्यांची घेणार आहे आणि त्या मीटिंगमधनं जेवढे काही प्रश्न मार्गी लावता येतील महायुतीच्या वतीनं, राज्य सरकारच्या वतीनं, ते लावण्याचा प्रयत्न करणार आहे. सारक साखर निर्यातीचा कोटा दहा लाख मेट्रिक टन आलाय, त्याच्यातला पावणे चार लाख मेट्रिक टन आपल्या महाराष्ट्राचा हिस्सा आहे आणि सध्या रेट अडोतीसशे रुपये आहे एक्स फॅक्टरी, परंतु थोडंसं थांबलं तर अजून दर वाढण्याची शक्यता आहे. त्याच्यावर कुणी काही घाई करू नये असं आव्हान मी केलंय, कारण पुढं तीन आठवड्यांनी रमजान आहे, जगामध्ये सगळीकडे तो साजरा केला जातो आणि तेव्हा मोठ्या प्रमाणावर साखरेची डिमांड जगभर त्या ठिकाणी वाढते आणि त्याच्यामुळे तेव्हाही दर वाढतील. आणि साधारण आमच्या ह्या क्षेत्रातल्या ज्यांचा ह्याचा गाढा अभ्यास आहे, जे फेडरेशनमध्ये काम करतात किंवा ह्या क्षेत्रात काम करतात, त्यांचं असं मत आहे की एप्रिल, मे, जून ह्या काळामध्ये साखरेचे दर चांगले त्या ठिकाणी राहतील. आम्ही आता उद्या आम्ही साहेबांच्या बरोबर पण आमचा कार्यक्रम आहे, तिथं पण आम्ही विनंती करणार आहे की ज्यूस टू इथेनॉल आणि बी हेवी टू इथेनॉल ह्याचे दर त्या बाबतीमध्ये वाढवून द्या. एम एस पी पण वाढवली पाहिजे, कारण चार पाच वर्ष झाली एम एस पी एकतीसशेच आहे आणि एफ आर पी मात्र वाढत गेलेली आहे. त्याच्यामुळं साहजिकच शेतकऱ्यांना भाव उद्याच्याला वाढवून द्यायचं म्हटलं तर साखर पण त्या दरामध्ये गेली तरच भाव वाढवून देता येतो. म्हणून साखर असेल, आमची वीज असेल आणि आमचं इथेनॉल असेल, ह्या संदर्भामध्ये आम्ही सगळ्यांनी लक्ष घालायचं ठरवलंय. चांगली व्हरायटी ही लावली गेली पाहिजे, त्याच्याबद्दल पण सुतोवाच आणि दरवर्षी तेहतीस टक्के तरी त्या भागात बेणं बदललं गेलं पाहिजे.
एकदा नवीन बेणं आलं की ते तीन वर्ष टिकतं. असं जर बदल केला तर टनेज पण वाढेल, रिकव्हरी पण वाढेल, साखरेचं उत्पादन पण वाढेल आणि आपला मेन उद्देश टार्गेट शेतकऱ्यांना जो जास्तीचा भाव मिळाला पाहिजे ते पण साधता येईल.
दादा, स्टेजवरती बसताना तुम्ही स्टेजवर बसताना
दादा, वरळी
पाटी बदलली, पाटी
तुमच्या हातात असं स्टेजवर
हा
पाटी बदलली वर नावाची पाटी बदलली, साहेबांच्या शेजारी
काय
तुमची शेजारी शेजारी पाटी होती
होती ती.
कोण
तुमची
तुमची.
आसन व्यवस्था साहेबांच्या
साहेबांच्या शेजारी नावाची पाटी होती, ती
काय होतं
शेजारी.
बदलून पलीकडे घेतली.
तसं काही नाही. त्याच्यामध्ये बाबासाहेबांना काही साहेबांशी बोलायचं होतं तर मी केव्हाही बोलू शकतो म्हणून बाबासाहेबांना मध्ये बसवलं. मी तिथं असलो तरी मला बोलता येतच होतं ना. माझा आवाजच आहे की दोन खुर्च्या सोडून देखील तिसऱ्याला ऐकू जातं. त्याच्यामधले ही काही हे काही बातमी होऊ शकत नाही.
दादा,
त्यामध्ये एक मी बाबासाहेब पहिल्यांदा सहकार मंत्री झाले त्यांना रिस्पेक्ट दिला.
तुम्ही दोन वर्ष आला नाहीत अं, वार्षिक अं, सर्वसाधारण सभेला आणि आता विधानसभेला आमदार निवडून आले की आलात.
मी कामात होतो. माझे जास्त माझे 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 जास्त आमदार कसे निवडून येतील त्याचा दोन वर्ष विचार करत होतो.
आता बांगलादेशी बांगलादेशी नागरिकांचा प्रश्न आहे, घुसखोरी आहे. पुण्यात पण काही अ, बांगलादेशींकडे सर्व कागदपत्र सापडलेत आणि लाडक्या बहिणीचा लाभ एका बांगलादेशी महिलेला मिळालाय मुंबईमध्ये.
त्या तो तो प्रश्न आपल्या देशा तो प्रश्न आपल्या देशामध्ये सगळीकडेच उत्पन्न झालेला आहे. विशेषतः मुंबई, पुणे, अशी कलकत्ता अशी जी काही शहरं आहेत त्या शहरामध्ये देखील दिल्ली वगैरे ठिकाणी ही लोक येत आहेत. त्यांना शोधण्याचं काम आणि त्यांना परत पाठवण्याचं काम आपण सुरू केलेलं आहे. परवा सैफवर पण जो हल्ला झाला तो बांगलादेशीच होता. हे सगळ्या एकंदरीत तपासावरून सिद्ध झालेलं आहे. आणि आम्ही मागच्या वेळेस आम्हाला मर्यादित वेळ होता, त्याच्यावर लाडकी बहिणाचं आम्हाला आधार कार्डशी लिंकअप करायचं होतं, ते दुर्दैवाने आम्हाला करता आलं नाही कारण वेळ कमी होता. आता त्याच्या संदर्भामध्ये खरोखरीच ज्या लाडक्या बहिणीला तो लाभ द्यायचा आहे तो लाभ देण्याच्या संदर्भामध्ये आम्ही हळूहळू पावलं उचलतो.
विक्रोळीच्या दादा,
रिकव्हरीचा काही विचार आहे का?
नाही,
रिकव्हरीचा काही विचार आहे?
विक्रोळीच्या दादा,
रिकव्हरीचा अजिबात विचार नाही.
विक्रोळीमध्ये दादा सूर्यानगर आहे, त्या ठिकाणी एकच भिंत जी आहे ती दहा वेळा बांधल्याचं दाखवलंय. दोन हजार चौदा ते दोन हजार मुंबई विका म्हाडाची म्हाडाच्या वतीनं बांधण्यात आलेली आहे मुंबई.
कुणी दाखवलं? तुम्ही माहिती दिली, मला त्याची माहिती नाही. मी आता तुमच्याशी बोलून मुंबईला चाललोय. गेल्यानंतर म्हाडाच्या संबंधितांना, वल्सा नायर आणि जे कोणी असेल त्यांना बोलून घेतो आणि त्यांना विचारतो.
साहेबांची तुमची काय चर्चा झाली आल्यावर काय?
ह्या ह्या व्यवसायाच्या करता ज्या कुठले प्रश्न आहेत ज्याचा सुतोवाच मी केला त्याबद्दलची चर्चा झाली. त्याच्यात सहकार खातं होतं, त्याच्यात एक्साईज होतं, त्याच्यामध्ये कृषी होतं आणि त्याच्यामध्ये ऊर्जा होतं. कारण ह्या चार विभागाचा संबंध आपल्या ह्या इंडस्ट्रीचा, ह्या व्यवसायाचा आणि आमच्या राज्य सरकारच्या डिपार्टमेंटचा येत असतो. आणि बाकीचे आपले व्ही एस I मधले जे काही प्रश्न आहेत, व्ही एस आयच्या घेतलेल्या जमिनीत उचल पाणी परवाना, कुठं लेवलिंग, कुठं काय, कारण मी मध्ये लोणारवाडीला पण भेट दिलेली होती, नायगावला पण भेट दिलेली होती. त्याच्यावर मी भेट दिल्यानंतर माझं स्वतःचं काय मत आहे ते सांगण्याचा प्रयत्न मी चेअरमन साहेबांना, व्हाईस चेअरमन साहेबांना, संचालक बोर्डाला केला.
दादा, कृषी कृषी विभागाचा तुम्ही काल आढावा घेतलाय.
दोन बैठकीला एकत्र येण्याचं एकत्र एकत्र
हा,
कृषी कृषी विभागाचं सात लाख शेतकऱ्यांचं ठिबकचं अनुदान थकीत आहे, बावीस लाख शेतकऱ्यांचं कृषी यांत्रिकी, तीस लाख शेतकरी.
त्याच्याबद्दल कालच मी कृषीचा आढावा घेतलाय. त्याच्यात काही गोष्टी एक रुपयामध्ये पीक विमा आणि इतर गोष्टी, आम्ही कुठलंही राज्य सरकार चांगल्या भावनेने योजना देण्याचा प्रयत्न करतो, कारण काही प्रवृत्ती अशी विकृत असते की त्याच्यातनं गैरफायदा कसा घेता येईल ते थोडंसं ह्याच्या बाबतीमध्ये झालंय, जे काही पेपर्स पाहायला मिळतात आणि त्याच्यामध्ये पारदर्शकता काही बाबतीमध्ये कशी आपल्याला आणता येईल, त्याच्यामधले असे जे काही त्रुटी आहेत, जे काही गोष्टी आहेत त्या कशा आपल्याला दूर करता येईल याबद्दल आम्ही सगळेजण लक्ष घालतोय, घातलंय.
बोरसेजी.
देवेंद्रजी आल्यानंतर मुख्यमंत्री महोदयांशी पण बोलून त्याबद्दलचे अंतिम निर्णय घेतले जातात.
दादा, दोन ठिकाणच्या पालकमंत्री पदाचा विषय सॉर्ट आउट होतोय काय? सा- रायगड आणि नाशिक एक.
मुख्यमंत्री आल्यानंतर तो मुख्यमंत्र्यांचा अधिकार आहे. मुख्यमंत्री महोदय सगळ्यांशी चर्चा विनिमय करून मार्ग काढतील याबद्दल मला खात्री आहे.
ते बीडचं एक मुंडेंच्या हत्येचं प्रकरण आहे, ते काल धसांनी सुरू केलंय, पुन्हा चौ सोळा महिने झाले, तपास नाही झाला.
जे कुठल्या कुणाच्याही हत्या असतील, जर त्याचे काही पुरावे दिले आणि तक्रार दिलेली असेल तर त्याची चौकशी केली जाईल. चौकशीमध्ये जे कोणी दोषी असतील त्यांना निश्चितपणे कायद्याने, नियमाने, घटनेने, संविधानाने जी शिक्षा करणं कडकमधली कडक, म्हणजे त्या सरपंचाची जी काय हत्या झाली ती तर इतकी निगरूर पद्धतीने केलेली आहे की तिथं त्या संबंधितांना फासावरच लटकवलं पाहिजे. त्याकरता तीन जणांना काम एजन्सीला दिलेलं आहे, सीआयडी.